आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. समनक जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर रामकृष्ण कालापाड आणि राष्ट्रीय नेते प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय कोषाध्यक्ष राजाभाऊ पवार यांनी धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील घारगाव येथील शामराव हरिभाऊ पवार यांची समनक जनता पार्टीकडून धाराशिव लोकसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आली असून गोरसेना संघटनेच्या धाराशिव जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा दिला. या संदर्भात चौदा एप्रिल रोजी धाराशिव येथे एका आयोजित कार्यकर्ता बैठकीत गोरसेनेचे पदाधिकारी आणि बंजारा कार्यकर्त्यांनी समनक जनता पार्टीचे उमेदवार शामराव हरिभाऊ पवार यांचा सन्मान केलाय. या प्रसंगी आमचे धाराशिव जिल्हा प्रतिनिधी सतीश राठोड यांनी गोरसेनेच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय, पाहुयात.
मागच्या दोन हजार तेवीस नऊ एप्रिल रोजी समनक जनता पार्टी नावाची एक राजकीय पार्टी आपण उभारली आणि या पार्टीच्या माध्यमातून आज महाराष्ट्रातील अनेक ता जिल्ह्यामध्ये खासदारकी लढवत आहोत. आज महा उस्मानाबाद म्हणजे धाराशिव जिल्ह्यातील जी काही लोकसभा निवडणूक आहे सात मेला येणारी, त्या निवडणुकीसाठी समनक जनता पार्टीचा आम्ही समनक जनता पार्टीच्या वतीनं एक उमेदवार जाहीर केलेला आहे, त्यांचं नाव श्यामभाऊ पवार. श्यामभाऊ पवार ज्या पार्टीतून उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत त्या समनक जनता पार्टीला मी गोरसेनाचा जिल्हाध्यक्ष दिलीप जाधव माझ्या सगळ्या कार्यकर्त्या वतीनं आणि वरिष्ठांच्या आदेशानुसार समनक जनता पार्टीला माझा जाहीर पाठिंबा दर्शवतो. मित्रांनो, मला एवढं सांगायचं आहे, आज रोजीपर्यंत धाराशिव जिल्ह्यामध्ये, इतर जिल्ह्याचं न बोलता धाराशिव जिल्ह्यामध्ये जे काही घराणेशाही चालू आहे ते घराणेशाही आपण पाहिली. आपापसाचे जे काही भा भेदभाव आहेत, जे काही वाद आहेत, त्या वादाचं त्यांनी राज त्या वादाला राजकीय स्वरूप देऊन जिल्ह्यातील सर्व शोषित बहुजन वंचितांना त्या तावडीत घेऊन त्याचा राजकीय उपभोग घेत आहेत ते लोक. हे घराणेशाही कुठेतरी थांबली पाहिजे. आणि
आवाहन करणार आहात?
बंजारा समाजाचे जे राजकीय आमचे लोक आहेत या लोकांना एकच सांगू इच्छितो आम्ही आमच्या थ्रू, या बंजारा समाजाचं नाही बोलत आहेत, पण बाकी इतर समाजाची पण लोक आहेत जे की या पक्षाची गुलामगिरी करत आहेत, जे की रोज जाऊन त्यांच्या सतरंजा उचलण्याचं काम करत आहेत. ते सतरंजा उचलण्याचं बंद करा आणि स्वाभिमानानं जगायला शिका. या कुठेतरी कुठला तरी आपला प्रश्न सुटेल ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. पण तुम्ही स्वतःचं करता, स्वतः समाजाला सोडता, बाकीचं आपल्या स्वतःचं बघताय, ते स्वतःचं नाही बघत, फक्त तुम्हाला काय कामात येतात त्यांनी सतरंजा उचलायचं आणि त्याच्यासाठी तुम्ही त्यांच्या लाचगिरी करताय. ह्या गोष्टी तुम्ही सोडून द्या आणि या ठिकाणी समनक जनता पार्टीला तुम्ही साथ द्या. निश्चित समनक जनता पार्टी तुमचा विचार.
पाठीमागच्या पंचवीस वर्षापासून मी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय. जवळून समाजाला बघितलंय. आत्तापर्यंत सत्याहत्तर वर्षामध्ये सतरा वेळेस लोकसभेचं इलेक्शन झाले, लोकप्रतिनिधी निवडून गेले, एकही लोकप्रतिनिधीने आमच्या समाजाचा प्रश्न उचललेला नाही. ह्या सर्व सर्व गोष्टीचा विचार करून आम्ही यावेळेस आमच्या समाजातून समनक जनता पार्टीच्या वतीने उमेदवार आम्ही उस्मानाबाद लो धाराशिव मतदारसंघामध्ये देत आहोत आणि पूर्ण ताकदीनिशी आम्ही त्याला निवडून आणण्यासाठी.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सतीश राठोड, धाराशिव. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.